अर्पिता, मी कॉलेजमध्ये होतो का बारावीला, त्यावेळेस मी आणि माझी गर्लफ्रेंड बरं का चार चाकी घेऊन फिरायला गेलतो.
काय? हम्म.
अगं तू रागाला जाऊ नको ग, तसं काय ना तुला झालेली घटना सांगतो बरं का. मग अं, तिला विचारलं मी, तुला खायला काय आवडतंय? अगं तू रागाला जाऊ नको ग. ती काय म्हणली माहिती आहे का मला, तसली मला तसली हे आण म्हणली, आईस्क्रीमचा डबा आण म्हणली शंभर रुपयाचा. बरं म्हणलं तुझ्यासाठी शंभर काय दोनशे रुपये डबा आणतो म्हणलं बरं का. जाऊन आणला आणि तिनं खाल्ला की अगं. पुन्हा म्हणलं आणखी काय आणायचं तुला? ती म्हणली मला केळं खायची. ती म्हणली बरं का, केळं खायचे तर म्हणलं आता केळं कुठली घ्यावी. पुन्हा विचार केला, मग तालुक्याला गेलो, तिथनं केळं आणली एक डझन बरं का, चार चाकी घेऊन बरं का. ऐक तर आणली आणि काय झालं मग, तिला केळंच खायची माहित नव्हती. तिनं काय केलं माहिती आहे का, एक केळाचं टारकाला काढलं आणि आतलं केळं असतं का ते चार चाकीनं टाकून दिलं आणि खाली टारकालं. ती म्हणली ह्याला कसं खायचं आता? मी म्हणलं आता काय बोलावं तुला कसं खायचं म्हणलं.
<laughs>
एक केळ वाया गेलं, काय सांगायचं तुला.
मग काय केलं हो?
मग काय केलं, ते केळ गेलेलं गेलं म्हणून पुन्हा मग तिला दुसरं सोलून धावलं आणि त्या केळाच्या आतला गाभा खायचा असतं हे सांगितलं तिला.
<laughs>
मग कळालं का, तेव्हा तिला केळ खायचं माहित झालं.
हं.
नाही तर तिला केळ कसं खायचं हे पण माहित नव्हतं. काय लय अवघड आहे बघ अर्पिता,
खरं पोहोचू. <laughs>
तुला तर माहित आहे ना पण.
टरकल टाकून द्यायचं आणि केळ खायचं.
हा.